वाळेकर बोलतोय कोण बोलतोय पोकळे को बोलतोय कोण पोकळे बीके पोकळे बीके हो कोण ते बीके बीके पोकळे बलभीम भीम पोकळे बोलतोय बोला बोला जयशिवराय म्हटलं जयशिवराय बोला कुठे आहात आपण आता चाकण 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 चाकणला बर चाकणला कुठे आपली भेट कधी होईल कशी होईल भेट का आता दोन दिवस तर मुश्किल आहे मुश्किल हा हा का बरं आता थोडं दोन दिवस आता कसं माहिती आहे का समाजाचं कसं समाजाला खरं कोट सगळ्या गोष्टी माहिती नसतात त्याच्यामुळं थोडं ब असं पर हे जे काय तुम्ही काल मुलाखत का दिली नेमकं खरं काय खोटं काय दोन महिन्यापूर्वीची तुमची बाईट पाटलाच्या समर्थनार्थ आहे आणि आज तुमची दरंगे पाटलाच्या विरोधात तुम्ही बोलताय नाही इकडे बघा त्यावेळेस समाज सगळा एकत्र होता समाज भरकट नाही आरक्षण गरज होती हा नाही आता ते ठीक आहे समजा तुमच्याशी काय वागलेत नाही वागलेत हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे बरोबर आहे आहा, बाकी समाजाला आम्हाला कोणाला काही माहिती नव्हतं हो, हो, हो। बरोबर आहे हो। की नाही आणि आजच्या मध्ये तुम्हाला हे बोलायची गरज नव्हती ना आजच्या डेट मध्ये तरी कमीत कमी आपल्याला आपल्या मराठा समाज म्हणून मी बोलतोय आज रोजी आपल्याला आरक्षण महत्वाचं आहे हो बरोबर आहे हा तुमच्यातला जो काही वाद आहे किंवा त्यांनी तुम्हाला काय केलंय तुम्ही त्यांच्याशी कसे वागलात हा पर्सनल आपल्या आपल्या घरातला असल्यासारखा आपण काय करतो जर घरात वाद झाला भावा भावाचा आणि जर बाहेरचा जर कोणी आपल्या घरातल्या एखाद्या भावाला जर भांडायला आला तर आपण घरातला वाद विसरून बाहेरच्याशी भांडण करतो बरोबर आहे की नाही बरोबर आहे पण त्यावेळेस आपण म्हणत नाही आमच्या दोघांचं भांडण झालेलं आहे मग त्याला मारू दे बाहेरच्यानी हा हा अशा टायमाला तुम्ही हे बोलणं योग्य नव्हतं टायमिंग असं काही नाही पण आम्ही जे बोललो ते बोललो आणि आम्ही हो आज विषयावर किंवा नाही नाही पण आज रोजी आपला मराठा समाज एकत्र येत एकत नव्हता पूर्वीपासून असं सगळे लोक म्हणतायत मराठा एकत्र येत नाही हा शाप आहे आपल्याला आपल्या जातीला शाप आहे समजत होतो आपण बरोबर आहे पण त्या एका माणसामुळं आज आपला सगळा मराठा समाज एकत्र आलाय आणि तुम्ही अशा याच्यात मिठाचा खडा टाकणं हे कितपर्ती योग्य आहे नाही ना आम्ही खडा टाकणार नाही मिठाचा खडा नाही साहेब ऐका ना आम्ही आमची व्यथा मांडली मांडायला नंतर ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना तुमची व्यथा आहे तुम्हाला त्रास झालेला असेल असेल मी नाही म्हणत नाही पण ही ती वेळ नव्हती हे सगळं झाल्यानंतर मग तुम्ही ही व्यथा मांडा काय करायचं करा तो हराम महाराज तो नाही का तो महाराज पण मी चुकला असतो मी सांगितलं टायमिंग चुकला असेल पण आम्ही आमची व्यथा मांडली. हो पण ती व्यथा मांडायची ही वेळ नव्हती असं माझं मत आहे. तो हरामखोर महाराज तो पण काहीच काही बोलतो भंडार डोंगराचा म्हणतो. हरामखोर महाराज तर आम्ही तो त्याच्यामुळेच खरं पत्र म्हणजे कार बोलायचे विषय ना त्याच महाराजामुळे आला मला. मी तुम्हाला सांगतो ऐका ऐका ऐका. काय झालं त्या महाराजांनी माझं मी युट्युब वरून का कुठून फोटो काढले आमच्या पहिल्या वार्डाला घरच्या मुलाखती काढल्या आणि त्याने काय केलं त्याचा वापर करून त्यांनी हे केलं. ठीक आहे ना त्यानं काय जगमरले आता आपले पोर ऐका आपली एक भगिनीवर जो अत्याचार झाला होता बरोबर आहे की नाही त्याच्यासाठी तुम्ही जर त्याच्यावर वार करू शकताय आपले मराठ्यांचे पोर एवढे निर्भीड आहात मला त्याचा अभिमान आहे बरोबर आहे तुमचा पण आहे कारण तुम्ही त्यावेळेस आपल्या भगिनीसाठी एक त्या गुन्हेगाराला त्याचं काय शिक्षा तेव्हा देईल पण आपण शिक्षा देऊ शकतो हे तुम्ही धैर्य दाखवलंय बरोबर आहे त्याच्याबद्दल मला अभिमानच आहे तस त्या महाराजाला पण आता सुट्टी भेटणार नाही आपल्या पोरांकडनं हे हो, ध्यानात घ्या हो, हो, बरोबर आहे की नाही तो किती दिवस लपेल कुठं लपेल कुठं कुठं लपेल पोरं शोधतील पोरं त्याला शोधतील आणि आपले पोरं अन्यायाच्या विरोधात पेटून उठलेले आहेत ऑलरेडी आता हो आपल्या पाच सहा पिढ्या माझ्यात ज्ञानाप्रमाणे माझं वय आताच सेहेचाळीस सत्तेचाळीस माझ्या ज्ञानाप्रमाणे पाच ते सहा पिढ्या आपल्या बर्बाद झाल्यात ह्या आरक्षण नसल्यामुळं आणि आता, हो हो आता कुठेतरी एक जवळ आलं आपल्या तोंडात घास घाय जायची वेळ आली आणि हा आरामखोर नाही त्या गोष्टी बोलतोय ठीक आहे तुझा अपमान झाला याचा इकडं भागाच इकडं भागाच मी त्याच्या काही गोष्टी केल्या नाव बोलायचे आरोप आहे त्या माणसाला आम्ही जवळून बघितलेले मग त्याचे जर बिनबुडाचे आरोप आहेत पण त्याच्या ज्या काही पत्रकार परिषद झाल्यात आणि त्याला लागून तुमची पत्रकार परिषद झाली त्याच्यामुळे चल चल लोक चलबिचल झालेली आहे आपल्या समाजात मध्ये सुद्धा तर हे योग्य नाहीये म्हणून मी म्हटलं तुम्ही चाकण मध्ये कुठे असताय मला भेट घ्यायची तुमची चाकण मध्ये आम्ही ते हॉटेल आहे कोणतं हॉटेल तिथं हॉटेल आहे पण सिक्युरिटी दिली पोलिस आणि कालच्या पत्रिका पत्रकार परिषद मुळे सेक्युरिटीला पोलिसांची असा काय जीवाला कोण धोका कशामुळे धोका आहे जीवाला कोणत्या मध्ये तुम्ही हॉटेलचं नाव माहित नाही मला मला तुम्ही लोकेशन पाठवू शकता ठीक आहे हा ठीक आहे मी तळेगाव मध्येच असतोय राहायला माझं नाव आहे बलभीम कचरू पोकळे माझं गाव पाहिजे तर सांगतो मी माझं गाव आहे देवी पिंपरी तालुका गेवराई जिल्हा बीड आता राहिला आहे तळेगाव मध्ये मला लोकेशन पाठवा मला तुमची येऊन भेट घ्यायची आणि माझ्या ज्ञानाप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे मला कळतं त्याप्रमाणे तुम्ही जी काल बाईट दिलेली आहे बरोबर आहे का ती बाईट ती बाईट ही वेळ नाहीये चुकीची वेळ आहे सांगितलं चुकू शकतो पण जे मांडले आम्ही ते सत्य मांडले आता तुमची बाईट पाहिल्यानंतर मी त्या वकिलाची पण बाईट पाहिली वकील लोक सांगतात आम्ही त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि तुम्ही जे सांगितले तुमचे सगळे मुद्दे काढले काढलेत वकिलाने आम्हाला पत्रकार परिषद घेतल्या फोन केला आम्हाला बोललो होत आम्ही काय झालं सगळ्या गोष्टी त्याच्यानंतर जो खुणे आमचा आमच्या मी बोललाय त्याच्या घरी कोण कोण गेलत आणि त्याच्यानंतर खुनेची पण मी बाईक पाहिजे आज खुने पण म्हणतोय तुम्ही जे बोलताय ते खोटं आहे आणि चुकीचं पण सांगितलंय हो ना हो ना त्याच्या घरी जाऊन कोण बसलं होतं कोणाच्या कुणाच्या घरी कुणाच्या घरी ते खुण्याच्या घरी कोण जात आहे तो भाग नंतर आज मी वेळ नव्हती तुम्हाला सांगायची ही वेळ आज सांगायची नाहीये माझं हे म्हणणं नाही ऐका ऐका मी तुम्हाला तेच सांगतोय टायमिंग चुकलं असत हेच सांगतोय ना मग त्याच्याबद्दल आता कमीत कमी एखादी माफी मागा बाबा माझा टायमिंग चुकलेला आहे जे काय आहे मी नंतर बोलन आणि तरी आता कमीत कमी काही बोलू नका या विषयावर आपल्या मराठा समाजात जर कुठं हित होत असेल तर एक पाऊल मागं घ्या हा चालतं एक काम करू आपण डायरेक्ट पाटला पुढे बसू घरा नाही जरांगे पाटला पुढे बसायला मी एवढा मोठा नाहीये काय पण पण मी मराठा समाजाचा मी एक मराठा बांधव आहे ह्या निमित्ताने मला जे कळतय आणि मला जे समजतंय त्यानुसार बोलतोय की तुमचं हे जे टायमिंग आहे ते चुकीचं टायमिंग आहे त्याच्यामुळे लोक भ्रमित व्हायला लागले आहेत आणि जे काही एकत्र आलेले आहेत आज वज्रमुठ तयार झालेले आहेत त्या वज्रमुठामुळे आपल्या कुणबेंच्या नोंदा सापडायला लागल्यात एवढंच काय तर प्रमाणपत्र मिळायला लागलेत आपल्याला आणि असे जर फाटाफूट झाली तर तो जो आपला मोरक्या झालेला आहे व्यक्ती तो स्वतःच्या जीवाची बाजी लावून उभा थांबलाय तिथं तर त्याच्या तर परिणाम होईलच होईल पण आपले जे त्याच्या पाठीमाग सपोर्ट करणारे लोक आहेत ते विभागल्या जातील विभागल्या जाणार नाहीत ना का ते हो विभागले जाणार मग मग हे विभागलेला आपल्याला परवडेबल आहे का नाही मग ह्या गोष्टी तुम्ही विचार का करत नाहीत किंवा का केला नाही विचार तुम्ही नाही पण मला येत नका सर ठीक आहे आज समाज एकत्र झाला सगळ्या गोष्टी झाल्या सगळ्या समाजामुळे समजा काही समाजाच्या आमच्या समाज mm. का उभा जायचं मी तेच सांगतो तुम्हाला आपल्याला शाप होता पाठीमागे पाठीमागे आपण समजत होतो मी मागाशी एक उदाहरण तुम्हाला दिले जर भावा भावाचे दोन भांडण झाले आणि एखाद्या भावाला जर बाहेरची व्यक्ती मारायला आली किंवा भांडण करत असेल तर आपण भावाच्या बाजूला उभारतो बायाच्या नाही बरोबर आहे की नाही मग आज रोजी तुम्ही मनोज दादा दारांगे आणि तुम्ही एक एक मराठा बांधव म्हणून भाऊ भाऊ म्हणतो मी मग तुमच्या जोगात जर काही मतभेद झाले असतील मनभेद झाले असतील तुम्ही दोन महिन्यापूर्वी एक होते दोन महिन्यापूर्वीची बाईट वापरली पाहिली मी तर तुम्ही दोन महिन्यापूर्वी एकत्र होते एक होते आज तुमच्या मनात दोघांच्या एकमेकाबद्दल काय जे असेल ते तुम्हाला दोघांना माहिती झालं असेल थोडं पण तुम्ही हे का ऐकलं नाही का मनोज दादाचं मी ते दुसरं पण बाईट ऐकलंय की जर माझ्याकडनं कुणाचं मन दुखवलं असेल तर एवढं आरक्षणमुळे माझ्या दोन खानाखाली त्या मी खायला तयार आहे पण समाजासाठी खायला आहे बरोबर आहे पण एवढं त्या माणसानी मन जर मोठं करून जर माल खायची सध्या तुमची जर तयारी दाखवलेली असेल त्यानं तर तुम्ही ह्या टायमिंगला बोलणं योग्य नाहीच हो हे तुम्ही का मान्य करत नाही आता चुकला आहे तर तुम्ही कमीत कमी ऐका आता तुम्ही कमीत कमी एखादी दुसरी पत्रकार परिषद घेऊन सांगा की बाबा जे काही मी बोललो होतो त्याच्याबद्दल माझी सपशेल माघार आहे जे काही मला मांडायचं ते सविस्तर मी नंतर मांडल असं एखादी पत्रकार परिषद घ्या तर तुम्ही तुम्हाला पण सुचू द्या तुम्ही विनाकारण मराठा समाज अंगावर घ्यायला लागलात माहितीये का नाही सर मराठा समाज येणारच नाही कारण मराठा समाजाचा ते आम्ही विचारले अहो केलंय तुम्ही मी आणि ऐका कारण की पटाडे माहिती किंवा तिथं आमचं कोपर्टीच मॅटर जे फक्त जास्त पुढे पण आणि जे, जे, जे काही केले ना साहेबा ते कुणीही नाकारत नाही तुम्ही जे केलंय ते कुणीही नाकारत नाही पण जे काही तुम्ही आज कालच्या परिषदेत मध्ये बोललात पत्रकार परिषदेमध्ये त्यामुळे मराठा समाज विभागला चाललाय याचा तुम्ही गांभीर्याने विचार करा हा हा राजकारणी लोक राजकारण करण्यासाठी काहीही करतील आणि आजपर्यंत आपल्या मराठी लोकांचा मराठी बांधवांचा फक्त आणि फक्त झेंडे आणि दांडे घेऊन फिरण्यासाठी वापर केलेला आहे मग अजूनही आपण तेच जर करत राहिलो तर आपल्या पुढच्या आपल्या पिढी आपल्याला माफ करणार नाही हा ना केलं काम आता तुम्ही आता काय करा तुम्ही आता काय करा ऐका एक उद्या पत्र परत एक पत्रकार परिषद घ्या पाहिजे तर आणि त्याच्यात मी मगाशी बोललो तसं तुम्ही सांगा की या काल जे काही मी बोललो त्याच्याबद्दल माझी माघार आहे शॉर्टकट मध्ये करा जास्त त्याला पाणी लावू नका मराठा बांधवांनो बाबा मी मनोज झरांगे पाटला सोबत आहे काल जरी काही बोललो असेल तर त्याच्याबद्दल माझी माघार आहे आणि याच्याबद्दल जे काही बोलायचंय मला किंवा जे काही तुम्हाला त्याच्याबद्दल स्पष्टीकरण द्यायचंय हे आरक्षण मिळाल्यानंतर तुम्ही बिंधाळा द्या त्याच्याबद्दल आमचं काही मत नाही पण जे काल तुम्ही बोललात त्याला आमचा मराठा समाज म्हणून मी मराठा एक बांधव म्हणून तुमचा माझा तुम्हाला ह्या गोष्टीला विरोध आहे आणि मला तुम्ही लोकेशन पाठवा मी तुमच्याकडे अर्ध्या तासात पोहोचतोय ठीक आहे हा लगेच पाठवा